नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर 3 ऑगस्ट प्रोममध्ये हॉटेलमधून आल्यानंतर सरकार आणि रुक्मिणी बाहेरच थांबतात. आप्पी आतमध्ये येऊन अंथरून पांघरून घेते. हॉलमध्ये कदम आणि अर्जुन असतात. ती बाहेर जायला लागते. अर्जुन म्हणतो, आप्पे हे अंथरून घेऊन तू कुठे निघालीस? आप्पी म्हणते, अरे हे माझ्यासाठी नाही आहे, हे सरकार आणि आत्यासाठी आहे. ते दोघंजणं आत यायलाच तयार नाही, म्हणतात आम्ही बाहेरच झोपतो, मी त्यांना देऊन येते. अर्जुन आणि कदम काहीच बोलत नाही. आप्पी निघून जाते. कदम म्हणतो, त्याला वाटत असल त्याच्या अशा वागण्याने मी लगेच बोलायला लागल, पण मी त्याच्याशी अजिबात बोलणार नाही. आप्पी बाहेर जाते आणि म्हणते, सरकार अहो हे सगळं कशासाठी करताय? सरकार म्हणतात, विनयाच्या एका मिठीसाठी. मला त्याला प्रेमाने कडकडून मिठी मारायची आहे. आता त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. रुक्मिणी सावरते, पण आप्पीला मात्र खूप वाईट वाटतं. आता खरी गंमत येणार पुढच्या भागामध्ये रुपालीची. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.